तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विरुद्धार्थी शब्द या घटकाचा अभ्यास करणार. विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय, की असे दोन शब्द ज्यांचा अर्थ हा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असतो किंवा विरोधामध्ये असतो, त्याचा अर्थ नेमका त्याच्या विरुद्ध असतो, अशा शब्दाला विरुद्धार्थी शब्द म्हणतात. काही विरुद्धार्थी शब्द हे वेगवेगळे उपसर्ग लागून येतात, तर काही विरुद्धार्थी शब्दाला उपसर्ग न लागता सुद्धा त्याचा विरुद्धार्थी शब्द तयार होतो. त्याची काही उदाहरणं आपण पाहूया. कुशल, अकुशल, उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, पास, नापास, उपाय, निरुपाय, स्वार्थी, निस्वार्थी, लक्ष, दुर्लक्ष, हजर, गैरहजर, जबाबदार, बेजबाबदार, गुण, अवगुण, होकार, नकार, स्वातंत्र्य, पारतंत्र्य, राव, रंक, स्वस्त, महाग. हे जे शब्द आहेत या शब्दामध्ये आपल्याला काही उपसर्ग लागलेले, शब्दाच्या अगोदर जो शब्द लाग शब्द सुरू होण्याच्या अगोदर जो आपल्याला छोटासा शब्द लागेल, छोटासा अक्षर लागेल, त्याला आपण उपसर्ग म्हणतो. या ठिकाणी कुशल, अशु, अकुशल यामध्ये अ हा उपसर्ग लागलेला आहे. उत्तीर्ण, अनुत्तीर्ण यामध्ये अन हा उपसर्ग लागलेला आहे. पास, नापास मध्ये ना हा उपसर्ग लागलेला आहे. उपाय, निरुपाय, निर हा उपसर्ग लागलेला आहे. स्वार्थी, निस्वार्थी, नि हा उपसर्ग लागलेला आहे. लक्ष, दुर्लक्ष यामध्ये दूर हा उपसर्ग लागलेला आहे. हजर, गैरहजर यामध्ये गैर हा उपसर्ग लागलेला आहे. जबाबदार, बेजबाबदार यामध्ये बे हा उपसर्ग लागलेला. गुण, अवगुण यामध्ये अव हा उपसर्ग लागलेला आहे. परंतु खालील शब्द आपण पाहिले तर त्याला उपसर्ग न लागता सुद्धा त्याचे विरुद्धार्थी शब्द होतात, जसे की होकार, नकार, स्वातंत्र्य, पारतंत्र्य, राव, रंक, स्वस्त, महाग. म्हणजे काही शब्दाला उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्द बनतात, तर काही शब्द हे उपसर्ग न लागता सुद्धा विरुद्धार्थी शब्द बनतात. या घटकावर कोणकोणते प्रश्न नमुनामध्ये आपल्याला येऊ शकतात याविषयी आपण माहिती घेऊया. पहिला आहे योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. पहिला शब्द आहे कर्कश. या कर्कशचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. एक रम्य, दोन मंजूळ, तीन भसाडा, चार कठोर. यामध्ये रम्य होणार नाही, भसाडा होणार नाही, कठोर हा देखील होणार नाही. तर कर्कश आवाज त्याच्या विरुद्धार्थी जो शब्द असतो तो आहे मंजूळ. म्हणून पर्याय क्रमांक दोन हा योग्य असा विरुद्धार्थी शब्द होईल. दुसरा प्रश्न आहे, योग्य विरुद्धार्थी जोडी ओळखा. योग्य विरुद्धार्थी शब्दाची जी जोडी आहे ती आपल्याला ओळखायची. एक योग संधी, इच्छा लालसा, विषाद खेद, ज्ञात अज्ञात. आता हे सर्व जेव्हा आपण पर्याय वाचले त्या पर्यायाचा विचार केला असता ज्ञात अज्ञात ही जी जोडी आहे ही विरुद्धार्थाची योग्य अशी जोडी आहे. त्याखाली प्रश्न तिसरा आहे, विरुद्धार्थी शब्दाची योग्य अयोग्य जोडी निव-, निवडा. आता अयोग्य जोडी कोणती आहे ही निवडायची. एक तरुण वृद्ध, चव बेचव, तेजी मंदी, शंका समाधान. यामध्ये या सर्व जोड्यांचा विचार करता तरुण वृद्ध होईल, चव बेचव होईल, तेजी मंदी हे देखील बरोबर आहे. तर शंका कुशंका यामध्ये शंका समाधान ही जी जोडी आहे ही अयोग्य विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे. प्रश्न चौथा, योग्य पर्याय निवडा. या हा खूप महत्वाचा घटक या प्रश्न विरुद्धार्थी शब्दामध्ये येतो. पहिला आहे गैर उपसर्ग जोडून कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही. कोणता शब्द विरुद्धार्थी गैर हा उपसर्ग लावून होणार नाही हे आपल्याला सांगायचं. एक आहे हजर, दोन सोय, तीन कृपा, चार वर्तन. या प्रत्येक शब्दाला आपण गैर लावू आणि त्यातील कोणता शब्द गैर या उपसर्गानं विरुद्धार्थी शब्द होणार नाही हे आपण पाहू. हजर गैरहजर, सोय गैरसोय, कृपा गैरकृपा होणार नाही, वर्तन गैरवर्तन. तर कृपा अकृपा असे होते, म्हणून यातील हा जो कृपा हा तिसरा पर्याय आहे तो गैर हा उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द होणार नाही. यातलं दुसरं वाक्य आहे बे हा उपसर्ग जोडून कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल. बे हा उपसर्ग आपल्याला जोडायचा आहे आणि त्या उपसर्गाच्या माध्यमातून कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल हे आपल्याला पाहायचंय. एक बेरीज, दोन बेरड, तीन बेसन, चार बेढप. हे सर्व पर्याय वाचल्यानंतर यातील बे या उपसर्गानं जोडून तयार होणारा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो आहे बेढप.
चांगला किंवा सुंदर याचा विरुद्धार्थी शब्द काही प्रमाणामध्ये जेव्हा आपण त्याचा विचार केला तर तो बेढब असा होऊ शकतो. इतर जे शब्द आहेत ते विरुद्धार्थी शब्द बे हा उपसर्ग लावून होणार नाहीत, म्हणून बेढब हा पर्याय अतिशय बरोबर आहे. तर आज आपण या घटकामध्ये विरुद्धार्थी शब्द, दोन वेगवेगळ्या अर्थाचे शब्द जे आहेत ज्याचा अर्थ विरुद्ध होतो अशा शब्दाविषयी त्याची उदाहरणं कोणती, त्यातील कोणकोणते घटक आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात त्यावर आधारित माहिती बघितली. धन्यवाद.